ऑगस्ट yeah! yeah! ला मुंबईला जायचं मैदान गाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा त्याशिवाय वापस करायचा नाही आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश गावागावातून तयारी करायची पहिला मुद्दा आपल्याला उतरायचं मैदान गाजवायचं निजेत मिळवायचं मराठ्याच्या अंगावर गुलाल फेकायचा म्हणजे फेकायचं दोन एकोणतीस ऑगस्ट ला मुंबईला जायचं इथून सत्तावीस ऑगटला सकाळी दहा वाजता अंतराने सोडायची या वेळेस आपल्याला सरक जायचं कुठेही न थांबता आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्री पाऊस पावसायचं एक दोन मुद्दे क्लिअर झाले तिसरा मुद्दा मार्ग बदलायचा आहे यावेळेस दुसऱ्यांना चॅन सर दुसरे लय बेजार करायला लागलेत मला तुम्हाला का काय सांगावं ना दुसरे लय बेजार करायचे ते म्हणजे आता पुण्याकडून गेले ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस वे दुसरीकडून आता रंगभूमीत राहायचं मैदानात मराठ्यांनी ना नाजवायचं आणि विजय सुद्धा मिळवायचा आता हटायचं नाही सगळ्यांनी आता रणभूमी पुतळाची तयारी करायची मैदान गाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा त्याशिवाय वापस घेरायचा नाही ही राज्यव्यापी बैठक या राज्यातल्या कारागोपऱ्यातून लाखो मराठी एकत्र आले आता मात्र मराठ्यांना विजयापासून कोणालाच रोखू द्यायचं नाही पहिला मुद्दा सांगितला रणभूमीत उतरायचं सा। मैदान सुद्धा मराठ्यांनी गाजवायचं आणि मराठ्यांच्या लेखाच्या अंगावर विजय मिळून मराठ्यांनीच फेकायचा आता लढाई आर पारची आणि अंतिम दोन वर्ष झालं मराठा लढतोय हा दोन वर्षाचा संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जिंकायची म्हणजे जिंकायची